मन मंदिरा गजर भक्तीचा.
घ्या, वाच्यार्थ घेऊ नका. देवाचं द्वार म्हणजे इथून पिशा भरायच्या, पंढरपूरला, आळंदीला, पैठणला जाऊन उभं नाही राहायचं वारकऱ्याहो. उभं राहा म्हणजे याच्यातला लक्षार्थ घ्या, वाचेचा अर्थ घेऊ नका. भक्ती, पंथ, यज्ञ, याग, नाम, जप हे मिळाल्याला नररूपी देहामध्ये जाग होऊन लवकरात लवकर सावध होऊन करा, याला जागं व्हा म्हणतात. देवाचं द्वार मिळालं, एका क्षणासाठी मिळालं. मग महाराज म्हणतात देवाची द्वारी. आता देवाच्या द्वारी म्हणजे देव हा शब्द, देवाचे तसं पाहिलं तर तीन प्रकार पडतात, निर्गुण निराकार देव, सगुण निराकार देव आणि सगुण साकार देव. तीन प्रकार पडतात, निर्गुण निराकार देव, सगुण निराकार देव आणि सगुण साकार देव. आता निर्गुण निराकार देवाचं वर्णन, बाळांनो शांत बसा, मांडी घाला दीदी तायडे, वा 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 काय गोड लेकरे, वा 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 वा, छान मांडी घालायच्या. माझ्या गाडीत फार मोठे चॉकलेट आहे, तुम्ही जर शांत बसले ना कीर्तन झाल्यावर मी प्रत्येकाला चॉकलेट देत असते, माझा नियमच आहे, फक्त कीर्तन झाल्यावर भेटायचं नाही. विठाला विठाला विठाला. अगदी शहाण्यासारखं बसायचं, येड्यावानी करायचं नाही. हा शहाणे आहात ना तुम्ही? हो. मग महाराज म्हणतात एक लक्षात ठेवा, देवाचे तीन प्रकार पडतात, निर्गुण निराकार देव आहे, सगुण निराकार देव आहे आणि सगुण साकार देव आहे. निर्गुण निराकार देव कबीरजी वर्णन करतात, रंग नाही रूप नाही नाही वर्ण छाया, निराकार निर्गुण एक तू चिरगुराया.
मैं गुलाम मैं गुलाम मैं गुलाम तेरा, मैं गुलाम मैं गुलाम मैं गुलाम तेरा,
क्या बात है महाराज, अतिशय सुंदर ड्युटी महाराज. रंग नहीं रूप नहीं नहीं वर्ण छाया, निराकार निर्गुण एक तू चिरगुराया, मैं गुलाम मैं गुलाम मैं गुलाम तेरा. कबीर जी कहते जिसको रूप नहीं है, रंग नहीं है, हाथ नहीं है, पांव नहीं है, सिर नहीं है, कुछ नहीं है, ऐसा निर्गुण निराकार मेरा भगवान है और ऐसे निर्गुण निराकार भगवान का मैं गुलाम हूं. चला, निर्गुण निराकार देव कळाला. सगुण निराकार देव जयापासून या सकळ महिमंडळ हे झाले. आता सगुण साकार देवाचं वर्णन, सगुण साकार देवाचं वर्णन जर करायचं असलं तर आपले महाराज वर्णन करतात. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी,
सुंदर ते ध्यान
करकटेवरी ठेवोनिया ठेवोनिया, करकटेवरी ठेवोनिया ठेवोनिया, करकटेवरी ठेवोनिया ठेवोनिया ठेवोनिया, तुळशी हार गळा कासे पीतांबर, तुळशी हार गळा कासे पीतांबर पीतांबर. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी करकटेवरी ठेवून या, हे सगुण साकार देवाचं वर्णन आहे. वारकरी संप्रदायातल्या लोकांना त्याचे पूजन करता यावं, भक्ती करता यावी, चिंतन करता यावं, त्याला बघता यावा, म्हणून तो सगुण साकार झाला. आला नावा रूपा तुका म्हणे झाला सोपा. त्याचे रंग वेगळे, अवतार कार्य वेगळं, बहु आहे करुणावंत अनंत हेद नामजा, अनंत अवतार घेशी भक्ता कारणे. अवतार वेगळे आहे, नावं वेगळे आहे, पण देवच एक आहे ना. मग महाराज म्हणतात अशा देवाच्या द्वारात उभे राहा म्हणजे चिंतन करा, नामस्मरण करा, याच्यातला लक्षार्थ घ्या, वाच्यार्थ घेऊ नका. पण एक सांगू दादा, ऐका ताई साहेब, लोक लक्षार्थ घ्यायच्या ऐवजी वाच्यार्थ घेऊन पळतात. सांगायला गेलं का टांगायला नेत्या, सुईचं करीत नाही, उलट करतात, उलट उलट. आमच्या राहुरी कृषी विद्यापीठाला माझं व्याख्यान होतं. मी कीर्तनात सांगितलं, व्याख्यानात सांगितलं, झाडे लावा झाडे जगवा. एका म्हाताऱ्याला आपलं भाषण लई पटलं. तो म्हणे पोरगी खरं बोलते, पोरगी खरं बोलते. झाडं जर लावले तर हवेमध्ये कार्बन डायऑक्साईडचं प्रमाण कमी होतो, ऑक्सिजनचं प्रमाण वाढलं जातं, ढग अडवली जातात, धाबा धाबा पाऊस पडतो आणि प्रत्येक शेतकरी खालच्याला लाईनवर छाला नाही, बांधकोराकोरीचा त्रास होतो, कमी होतो, जळणाला लाकूड मिळतं, मधुर मुलायम फळं मिळतात, सावली मिळते आणि झाडामुळे जमिनीची धूप कमी होते, कारण मातीला मुळं पकडून राहतात, मग माती वाहून जात नाही पावसामध्ये. मी लई पटू पटू सांगितलं हो, म्हातारे म्हणे बास, आपल्या पुरीनं सांगितलं, आपल्या तायडीनं सांगितलं, संपतराव एकनाथराव झाडं लावायचेच.
एकनाथ पाटील म्हणे लावायचे, सुधाकर पाटील म्हणे झाडच लावायचे. गेले ना घरी पांडुरंग बाबा, भाऊ 50,000 झाडं लावले दोघांनी, आहेत झाडच झाडं. परत 3 महिन्यांनी माय कीर्तनाला आले. मी म्हणलं झाडं लावा, झाडं जगवा. म्हातारं उठलं, सुधाकर पाटील एकनाथराव म्हणे बसा खाली. शीतलताई तुमचं ऐकलं तर लोक मरतील. म्हणलं काय झालं? म्हणे आम्ही झाडं लावले, 30,000 रुपये दंड झाला आणि येरवाड्याला खडी फुडीत होतो. म्हणलं झाडं कोणते लावले? म्हणे गांजाचे लावले. आता तुम्हाला झाडच लावायचे तर येड्या बाबळीचे लावा का सुबाबळीचे लावा का गांजाचे झाडं लावायचे राजा हो तुम्ही? आम्ही सांगतोय काय तुम्ही करता उरफटेच धंदे करतात, उरफटे उरफटे. आज सुईचे करीतच नाही हो. आज शिवजयंतीला माझं व्याख्यान होतं, शिवजयंतीला म्हणलं अरे आपण माणसं कोणते? अरे आपण भाऊ बाबाचे माणसं आहे. एकच सांगते इथं जमलेल्या सगळ्या मावळ्यांना एक लक्षात ठेवा राजा हो, एकच सांगते राजा हो, ढाल तोडून वार करते तिला तलवार म्हणतात, ढाल तोडून वार करते तिला तलवार म्हणतात. या महाराष्ट्रात एक संत झाले ज्यांनी पाण्यावर बसून ज्ञानेश्वरी वाचली, त्यांना भगवान बाबा म्हणतात, भगवान बाबा म्हणतात. अरे त्या भाऊ बाबाचे आपण लेकर रे, जा जरा भगवान गडावर बघा. अरे जंगलमध्ये मंगल केलं माझ्या बाबानं, काय केलं बाबाने समाजासाठी महाराज? अरे विचार करू शकत नाही. घोड्यावर बसून प्रत्येकाच्या दारात जायचे, माय जमीन एक पण लेकराला शिकव. जेवढे क्लास 1 ऑफिसर पोरं आहेत ना, जेवढे सर्व्हिस घेतात, पगार घेतात गव्हर्नमेंटचा, ही भाऊ बाबाची पुण्य आहे, भाऊ बाबाची. ही कुणाची पुण्य आहे राजा हो? अरे माणसं कोणते? अरे कोणता कलम नव्हता, कायदा नव्हता, पण शिवाजी राजाने काय राज्य चालवलं आणि काय कायदा केला? अरे नव्हते कलम नव्हता कायदा तरी सुखी होती प्रजा. अरे नव्हते कलम नव्हता कायदा तरी सुखी होती प्रजा, कारण सिंहासनावरती बसला होता माझा छत्रपती शिवाजी राजा. आपण माणसंच कोणत्या मातीतले राजा हो? मग शिवजयंतीला माझं व्याख्यान, मग मी म्हणलं ए राजा हो, आपण शिवाजी राजांचे मावळे आहोत, संभाजी राजांचे मावळे आहोत, आपण भगवान बाबाचे ऐश्वर्य संपन्न बाबाचे लेकर आहोत, आपण वामन भाऊचे लेकर आहोत, आपण जिजाबाईचे लेकर आहोत, आपण माणसं कोणते आहेत? म्हणून पोरांनो तुम्ही शिवजयंती साजरी केली, आनंद आहे, मानाचा मुजरा आहे, पण शीतलताईचं एकच ऐका, बाहेरून शुद्ध होण्यापेक्षा आतून शुद्ध व्हा. मी पोरांना काय सांगितलं? बाहेरून शुद्ध होण्यापेक्षा आतून शुद्ध व्हा. पोरांनी केलं ना टोळकं, ते म्हणे शिवतेज मंडळ, ते बी ते म्हणे पुरीन लय भारी सांगितलं, आपल्या ताईनं काय सांगितलं, बाहेरून शुद्ध होण्यापेक्षा आतून शुद्ध व्हा. घरी गेले, 150-150 रुपये वरंगणी केली, टिपाट भरून मारा 200 लिटर पाणी आणलं, 30 रुपयाचा निरमा आणला, खालावला, शुद्ध व्हा.
तांब्या तांब्या निरमा पेले पोरं, शुद्ध व्हा. बाहेरून होण्यापेक्षा आतून शुद्ध व्हा. निर्म्यानं आपला पावर दाखवला ग बाळापूरच्या वाघिणींनो. निरमा येतो निरमा, भरदबडक सोडणारी, भरदबडक सोडणारी. असे पोरं जाम झाले, पोटऱ्या गळून गेल्या, पोटऱ्या चालवाना सुद्धा पोरांना गळटले, पोरं गळटले. आणि नेमकी मपल्या महाराज शिवजयंतीच्या दुसऱ्या कार्यक्रमाला पोरं आले. म्हणलं मुलांना तुम्ही शहाजी आहात, तुम्ही संभाजी आहात, तुम्ही भगवान बाबा आहात, बाहेरून शुद्ध होण्यापेक्षा आतून शुद्ध व्हा. एक पोर म्हणलं ग बस गे बाई ग बस. तू हे व्याख्यान ऐकले तर पोरं मरतीन. म्हणलं काय झालं? तो बाळापूरला म्हणली होती बाहेरून शुद्ध होण्यापेक्षा आतून शुद्ध व्हा. मी म्हणलं तुम्ही काय केलं? म्हणे निरमा पेलो. म्हणलं मरशांना. अरे आम्ही सांगतो काय, तुम्ही उरफटे धंदे सगळे उरफटे महाराज. मग लक्षार्थ घ्यायच्या ऐवजी माणसं वाचार्थच घेऊन पळतात हो. मग देवाचं द्वार म्हणजे इथं एखाद्या देवळात जाऊन उभं नाही राहायचं, तर याच्यात जागे होऊन भक्ती पंथ ज्ञान धर्म हे काही चिंतन करायचं ती इथं करा. मग देवाची द्वारी उभा क्षणभरी एक क्षण. दादा ऐका ताई, जन्मल्यापासून मरेपर्यंत आपण जेवढी लाईफ जगतो, आयुष्य जगतो दादा, हे राजा हो, त्याला एक क्षण म्हटलं रे ताई, त्याला एक क्षण म्हटलंय. क्षणभंगुर नाही भरवसा, वारे सावध तोडा माया आशा. म्हणून माऊली म्हणतात हे राजा हो, मग देवाची एक द्वारी, हे नररूपी द्वार म्हणजे मिळालं ना, मग हे त्याच्या प्राप्तीसाठी मिळालं ना, मग याच्यात तुम्ही उभे राहा. मग देवाची द्वारी उभा क्षणभरी. मग ताई याच्यात जर जाग झालं, यज्ञ याग केलं, नामजप जर केलं तर काय मिळेल? तेने मुक्तीचारी साधी येला, तेने मुक्तीचारी साधी,
तेने मुक्ती चारी साधियेला, तेने मुक्ती चारी साधियेला.
त्याला चार प्रकारच्या मुक्त्या मिळतील दादा, चार प्रकारच्या: सलोकता, समीपता, स्वरूपता आणि संयुज्यता. चार प्रकारच्या मुक्त्या साधकाला मिळणार आहेत वारकऱ्याला, वैष्णवाला. सलोकता, समीपता, स्वरूपता आणि सायुज्यता. एक सांगू का? अरे श्याम बाबाच्या समाधीला निसता आलिंगन द्या, श्याम बाबाच्या समाधीला निसता आलिंगन द्या, अरे तरी तुम्हाला सायुज्यता मुक्ती. आलिंगन घडे मोक्ष सायुज्यता जोडे. संतांना कडकडून जरी आलिंगन दिलं तरी मोक्ष सायुज्यता मुक्ती साधकाला वारकऱ्याला मिळते ना. मग चार प्रकारच्या सलोकता, समीपता, स्वरूपता, सायुज्यता या चार प्रकारच्या मुक्त्या ताई दादा तुम्हाला मिळतील बरं राजा. पण चार प्रकारच्या मुक्त्या मिळवण्यासाठी त्या ताईला, त्या भगिनीला, त्या दादाला हरिमुखे मना मानावं लागेल. कारण हरीचं पुण्य इतकं मोठं आहे का त्या देवाला सुद्धा मोजमाप करता नाही अभंगा दुसऱ्या चरणामध्ये.
म्हणा.
क्या बात आहे. दुसऱ्या चरणामध्ये <clears throat> Dnyanobaray सांगतात, हरिमुखे मना हरिमुखे मना पुण्याची गणना कोण करी.
इतकं सुंदर सांगतात माऊली. चार प्रकारच्या मुक्त्या पाहिजेच असेल तर हरिमुखे म्हणावं लागेल बरं ताई. हरिमुखे म्हणल्यास सुद्धा आपल्याला पुण्याची गणना कोणी करू शकत नाही. एकदा हरी म्हटलं का त्या हरीच्या माप पुण्याचं मोजमाप देवाला देखील करता येत नाही. जसं अमृत एखाद्या व्यक्तीला प्यायला मिळालं, अमृत आहे, आणि त्या अमृत पिल्यानंतर त्या व्यक्तीला सांगितलं तुला मृत्यू येणार आहे. अमृत कळतं ना तुम्हाला? अमृत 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 अमृत. देवाधिकाचं म्हणते मी, सरकार मान्य नाही म्हणत. तुमच्या डोक्यात ती आला असं, कारण काय माणसं एवढे प्यात्यात एवढे प्यात्यात. प्याला मत पियो शराब का कुत्ते की मौत आएगी, प्याला पियो हरिनाम का पुरी जिंदगी सुधर जाएगी. अरे भाऊ बाबाचे वाघासारखे लेकरे ताडका फाडकी एखाद्याला फाडतीन, शिवरायाचे मावळे आहेत आपण, आणि कुशाल काही प्यायचं आणि कुणीकडं प्यायचं आणि कसंही पडायचं. काय माणसं प्यात्यात, म्हातारे प्यात्यात, श्रीमंत प्यात्यात, पैशावाले प्यात्यात, गरीब प्यात्यात, पोरं प्यात्यात, म्हातारे सुद्धा प्यात्यात, म्हातारे सुद्धा. म्हातारं बाजारला गेलं संभाजीनगरला आणि 100 रुपयाचा खांब्या एकटंच पेलं. इतकी चढली त्या म्हाताऱ्याला, इतकी चढली. दारूच्या तंद्रीत म्हातारं घोड्यावर बसलं भाऊ, पण उरफट बसलं. थोबाड गेलं शिपीकडं, पाटाड केलं मुंडकेकडं महाराज. घोडं निघलं बाळापूरला, झिंगनांग चिकनांग झिंगनांग चिकनांग झिंगनांग चिकनांग. आपल्या कमानीचं पुढं घोडं आलं आणि नेमकी त्याचं पोरगं सायकल खेळत होतं, बायसिकल. आणि तिथवर ते कोपऱ्यापर्यंत गेलो. त्यानं पाहिलं, घरी पळतच आला, सायकल टाकली. आजी आपले बाबा आले, आपले बाबा आले, खाऊ घेऊन आले. म्हातारी पुढे गेली, म्हातारीला वाटलं लय मोठा बाजार आला, पिशाला आडवं जावा. म्हातारी पळतच गेली, ते म्हातारा उरफट बसेल, पिशाचा तपास नाही. म्हातारी म्हणे महाराज बरा आला तर आला, पिशा बी हारून आला. म्हातारी म्हणी, म्हातारा म्हणी पिशा मरू दे, घोड्याचं मुंडक कुणीकडे गेलं ते पहा. लोक आहेत राजा हो. मी म्हणत नाही तुम्ही पिऊ नका, प्या, पण कोणता प्याला प्या? अरे हरिभजनाचा प्याला प्या, तुमच्या जिंदगीचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही महाराज. लक्षात ठेवा, जिंदगीचं सोनं होईल तुमच्या. हरिभजनाचा प्याला प्या, पण संतांच्या, श्याम बाबाच्या, भगवान बाबाच्या, वामन भाऊच्या, ज्ञानोबा तुकोबाराईच्या संगतीत तो प्याला प्या. लक्षात ठेवा, संतन की संगत करले, जीवन का सार्थक तू करले.
संतन की
जीवन का सार्थक कर ले, संतन संगत कर ले, जीवन का सार्थक कर ले.
संतन के संग
लाग रे तेरी अच्छी बनेगी, अच्छी बनेगी तेरी
बिगड़ी बनेगी,
अच्छी बनेगी तेरी बिगड़ी बनेगी,
अच्छी बनेगी तेरी किस्मत बनेगी,
बनेगी तेरी किस्मत।
संतन के संग लाग रे तेरी अच्छी बनेगी, संतन के संग लाग रे तेरी अच्छी बनेगी,
तेरी अच्छी बनेगी, संग लाग रे।
मन मंदिरा गजर भक्तीचा.